हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत 5 वेगवेगळ्या चवीचे kairiche panhe. नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. इथे मी 3 आंबट कैऱ्या घेतल्या आहे, त्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहे. आता आपण त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. आपण वांग्याचं भरीत करताना वांग्याला जसं तेल लावतो तसंच थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कैऱ्या छान भाजल्या जातील. आता आपण ह्या कैऱ्या गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर जाळी ठेवली आहे, त्या जाळीवर आपण कैऱ्या भाजून घेऊया. या प्रकारे जर तुम्ही पन्ह केलं तर ते खूप छान चविष्ट लागतं. तुम्ही या कैऱ्या उकडून मग त्याचं पन्ह बनवलं तरी चालेल, पण या पद्धतीने जर केलं तर ते छान खमंग लागतं. तुम्ही बघू शकता आपल्या कैऱ्या छान भाजून रेडी आहे, त्यातला गर बाहेर येत आहे. आता आपण या कैऱ्या काढून घेऊया आणि थंड करून घ्यायच्या आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपण त्याचा गर काढून घेऊया आणि कोय बाजूला करूया. हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपली पेस्ट रेडी झाली आहे. आता आपण पन्ह करायला घेऊया. यासाठी ग्लासमध्ये आपण टाकणार आहोत बर्फाचे तुकडे. आता आपण त्यामध्ये टाकूया गूळ. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही गूळसुद्धा यूज करू शकता. चवीनुसार मीठ, काळं मीठ म्हणजेच सैंधव मीठ. आपण बनवलेला गर. कैरी जर खूप आंबट असेल तर 2 ते 3 चमचे पुरेसे होतात. इथे मी 3 चमचेच गर घेतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थंड पाणी टाकणार आहोत आणि आपलं पन्ह रेडी होईल. अगदीच झटपट होतं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं गुळाचं पन्ह रेडी झालं आहे. आता आपण दुसरा प्रकार बघूया. यासाठी आपण ग्लासमध्ये टाकणार आहोत बर्फ.
चवीनुसार मीठ, सैंधव मीठ, सोफची पावडर. इथे मी सोफ भाजून त्याची पावडर करून घेतली आहे. अर्धा ते 1 चमचा सोफची पावडर, चवीनुसार साखर. इथे मी पिठी साखर घेतली आहे. 2 ते 3 चमचे कैरीचा गर. आता आपण त्यामध्ये पुन्हा थंड पाणी टाकणार आहोत. आपलं सोफचं कैरीचं पन्ह रेडी झालं आहे. ते छान मिक्स करून घेऊया. आता आपण तिसरं पन्ह करून घेऊया. यासाठी ग्लासमध्ये आपण टाकणार आहोत बर्फाचे तुकडे, चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला, साखर, तीही तुमच्या चवीनुसार घ्यायची आहे, कैरीचा गर आणि पाणी. हे आपलं साखरेचं कैरीचं पन्ह रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट होत आहे. फक्त आपण त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करत आहोत. आता आपण एका ग्लासमध्ये पुन्हा बर्फाचे तुकडे, पुदिन्याची पानं ती आपण हाताने थोडीशी क्रश करून घेऊया, थोडंसं मीठ, चाट मसाला तो तुमच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त सुद्धा करू शकता, कैरीचा गर 2 ते 3 चमचे, पिठी साखर आणि थंड पाणी. आपलं पुदिन्याचं कैरीचं पन्ह रेडी झालं आहे. आपण ते मिक्स करून घेऊया.
आता आपण पुन्हा ग्लासमध्ये टाकणार आहोत बर्फाचे तुकडे, चवीनुसार मीठ, सैंधव मीठ, जिरे पावडर. इथे मी जिरे भाजून त्याची पावडर करून घेतली आहे. कैरीचा गर, गुळाची पावडर किंवा तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता, हा सुद्धा तुमच्या चवीनुसार आहे, तो सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण टाकणार आहोत थंड पाणी. आपलं जिऱ्याचं कैरीचं पन्ह रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट आपले वेगवेगळ्या चवीचे kairiche panhe रेडी झाले आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.